गुड मॉर्निंग फ्रेंड, आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सियाच्या आतूनही सियाला डॉल आणलेली आहे. आपण सियाला घेऊन येऊ. सिया बाहेर गेली आहे, आजीकडे आहे तिच्या. सियाची रिॲक्शन आपण बघूया डॉल बघितल्यानंतरची. सिया तिच्या आजीकडे आहे, तिला घेऊन जाऊ आपण घरात आता. सिया, सिया,
हो. सिया तिकडं बघ, मम्मीकडे जायचं मम्मीकडं.
चल यायचं. आत्तूनी काय आणलं बघ तू. चल चल, काकाला बाय बाय कर, बाय कर ना, टाटा कर काकाला. काका गेले ना भूर. चला आता आत्तूकडे जाऊ हा आपण. आत्तूनी तुला काय आणलं? डॉल आणली आत्तूनी तुला. सियाला डॉल आणली तिच्या आत्तूनी. चला आलो आपण आता घरामध्ये. बापरे, कुठं आलो ग आपण? घरात आलोय आता आम्ही. बापरे, आत्तूनी बघ तुला काय आणलं. सियाला काय आणलं आत्तूनी? बापरे, सियाला डॉल आणली. काय आहे ग? काय आणलं सिया तुला आत्तूनी?
बाळे शिव, बापरे, डॉल.
डॉल आणली. सियाचं रिएक्शन बघा, सियाला किती आनंद झालाय.
ए, पा किती आहे त्याची?
पा किती ग?
घे पा त्याची.
घे पा. बापरे, सियाला खूप आवडली डॉल ती. सिया कशी आहे? झोपी लाव त्याला, डॉलीला झोपी लाव.
बाळाला झोपी लाव, त्या लाव झोपी.
पागे सिया डॉलची, पागे.
पागे.
पागे. बापरे, खूपच हुशार झाली सिया आता. सियाला डॉल खूपच आवडली वाटतं ना? नाही आवडली? घे बाळ, छान आहे ना? अरे वा, सियाला डॉल खूपच आवडली आहे. सियाने आता डॉल सोडून दिली खेळायची, आता ती जिना चढायला चालली आहे. <laughs> कुठे चालली तू? कुठे चालली? वरती चालली? बापरे, सिया खाली उतर. सिया खूपच अगोचर झाली आता, पूर्ण जिना चढून जाते ती. खाली ये, चाल पटकन खाली ये. माझ्याकडे पण बघती. सिया आता पूर्ण जिना चढून गेली आहे. मला भीती वाटायला लागली, मी तिला खाली उतरून घेते आता. खाली उतरून घेतलंय आता. तिच्याकडे डॉगी दिला पण तिला डॉगी पण नकोय. डॉल घे सिया, डॉल घे तुझी. कोणी आणली तुला? कोणी आणली? पागे डॉलचा, पागे डॉलचं पागे घे ना, पागे डॉलचा. आता खेळू खेळू थकली आहे, मी तिला आता खाऊ घालते. सिया चाल, जेवण करायला चाल. सिया ती परत जिना चढायला जाती, सारखी जिना चढती ती. चल पटकन इकडे सिया, सिया चल पटकन. खेळून थकली ना, आता पाणी पिती ती. सिया जेव करायचं ना आता? जेवण करतोय म्हणा आता आम्ही जेवण करतो. अरे वा, सिया जेवण करते आता. चल धर पटकन. अतुल नो नो कर, अतुल नो नो कर, नो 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 ना. आता सियाला मी खाऊ घालते. चला सियाचं खाऊन मी सियाला झोपी लावले. आत्ताच सासूबाई आल्या होत्या, त्यांनी फ्रीजमध्ये बघितलं आज दूध जास्त आहे, मग त्या बोलल्या आज बदाम शेक बनवून ठेव. मी आज बदाम शेक बनवते. चला बदाम शेक मी बनवून घेतला आहे. तुम्हाला जर बदाम शेकची रेसिपी हवी असेल तर ती मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. बदाम शेक आता मी मस्तपैकी थंड होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवला आहे. सिया आत्ताच उठली झोपेतून. चला तिच्यासाठी काहीतरी खायला करते मी आता, तिला खूप भूक लागली. सियाला मी मुंगाची डाळ टाकून खिचडी भात केला आहे. हे बघा सिया, सिया सिया जेव करायचं ना तुला? जेव जेव करायचं ना? करायचं ना? तिला भूक लागली तेव्हा ती मला सांगती. भूक लागली तुला? बापरे, थांब थांब देते तुला. भूक लागली तुला? बापरे, सियाला भूक लागली. वा, सिया काय खाती? चाल चाल इकडे चल, धर. भूक लागली तुला? बापरे, गरम आहे अजून.
छान लागतं ना? चला, सियाचं पण खाऊन झालंय आणि माझं पण सर्व काम आवरलंय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.